नमस्कार शिक्षक बांधवांनो, ज्या प्रक्रियेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेबाबतचं वेळापत्रक त्या ठिकाणी आपल्या हाती लागलेलं आहे. बदली प्रक्रिया 2024-25चे संभाव्य वेळापत्रक कसं असेल, चला तर मग लगेचच पाहूया. बदली संवर्ग 1, संवर्ग 1ची जी बदली प्रक्रिया आहे ती 13/6/2025 ते 19/6/2025 या कालावधीत, म्हणजे एकूण 7 दिवस त्या ठिकाणी हा बदलीचा कालावधी संवर्ग 1चा असणार आहे. म्हणजेच 3 जून 2025 ते 19 जून 2025 या 7 दिवसाच्या कालावधी संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यानंतर बदली संवर्ग 2, या बदली संवर्ग 2मध्ये 20/6/2025 ते 25/6/2025 म्हणजे एकूण कालावधी 6 दिवसाचा आहे. या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये बदली संवर्ग 2 म्हणजे संवर्ग 2च्या बदल्या त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे की जी शिक्षक बदली प्रक्रिया आहे त्या बदली प्रक्रियेला आता वेग निर्माण होणार आहे आणि हे संभाव्य वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यानंतर बदली संवर्ग 3 या ठिकाणी 26/6/2025 ते 1/7/2025 एकूण कालावधी 6 दिवस, अशा 6 दिवसामध्ये या ठिकाणी संवर्ग 3च्या बदल्या त्या ठिकाणी होणार असल्याचं संभाव्य बोललं जात आहे. त्यानंतर बदली संवर्ग 4, संवर्ग 4च्या बदल्या 2/7/2025 ते 7/7/2025 म्हणजेच एकूण कालावधी 6 दिवसाचा असणार आहे. या 6 दिवसाच्या कालखंडामधले बदली संवर्ग 4च्या बदल्या त्या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतर विस्थापित शिक्षकांची बदली प्रक्रिया राऊंड, जे विस्थापित शिक्षक होणार आहेत त्यांच्या बदली प्रक्रियेचा राऊंड 8/7/2025 ते 13/7/2025 म्हणजेच एकूण कालावधी 6 दिवसाचा असणार आहे. या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये विस्थापित शिक्षकांच्या बदली प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडणार आहे. अशा पद्धतीचं हे संभाव्य वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. त्याचबरोबर अवघड क्षेत्रातील जागा भरणे यामध्ये 14/7/2025 ते 17/7/2025 एकूण कालावधी 4 दिवस, अशा 4 दिवसाच्या कालावधीमध्ये अवघड क्षेत्रातील जागा त्या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. म्हणजे जे वरील वेळापत्रक आहे हे संभाव्य असून यामध्ये जर कुठलीही न्यायालयीन किंवा प्रशासकीय अडचण निर्माण झाली नाही आणि याच पद्धतीने बदलीचे पोर्टल सुरू राहिले तर वरील वेळापत्रकानुसार बदल्या होण्याची शक्यता आहे. वरील वेळापत्रकात बदल होऊ शकतो कारण ते संभाव्य वेळापत्रक आहे. न्यायालयीन प्रक्रिया असतील किंवा इतर प्रशासकीय अडचणी निर्माण नाही झाल्या तर नक्कीच या वेळापत्रकानुसार त्या ठिकाणी आपल्या बदल्या होऊ शकतात. कारण की आता त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर काही एखादी न्यायालयीन प्रक्रिया न्यायालयामध्ये गेलेले बरेचसे शिक्षक आहेत, त्यांनी जर काही आडकाठी आणली नाही तर नक्कीच त्या ठिकाणी हे जे वेळापत्रक आहे या वेळापत्रकानुसार त्या ठिकाणी शिक्षकांच्या बदल्या होतील. परंतु जिल्हा परिषदची निवडणुकीची आचारसंहिता हे देखील त्या ठिकाणी आडकाठी निर्माण करू शकतं. अशा पद्धतीचं हे संभाव्य वेळापत्रक त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे किंवा आपल्या खात्रीलायक सूत्राद्वारे ही बदली प्रक्रियेचं संभाव्य वेळापत्रक आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. म्हणजे संवर्ग 1ची बदली 13/6/2025 ते 19/6/2025 या कालावधीमध्ये, संवर्ग 2 20/6/2025 ते 25/6/2025, त्यानंतर संवर्ग 3 26/6/2025 ते 1/7/2025, त्यानंतर संवर्ग 4 2/7/2025 ते 7/7/2025, त्यानंतर विस्थापित शिक्षकांची बदली प्रक्रिया 8/7/2025 ते 13/7/2025, त्यानंतर अवघड क्षेत्रातील जागा भरणे 14/7/2025 ते 17/7/2025, म्हणजे 17 जुलैपर्यंत या ठिकाणी ही बदली प्रक्रिया संपणार आहे. याच्यामुळे जे शिक्षकांची बदली होणार आहे त्यांचे ज्या मुलांचे शैक्षणिक जे ॲडमिशन आहे ते शैक्षणिक ॲडमिशनसाठी त्यांना त्या ठिकाणी थोडी मेहनत करावी लागेल किंवा अडचणीचं ठरणार आहे. परंतु अशा पद्धतीचं हे संभाव्य वेळापत्रक त्या ठिकाणी प्रसिद्ध झाल्याचं प्रथमदर्शी आपल्याला दिसून येत आहे. पाहूया याच्यामध्ये जर काही बदल झाला, काही अपडेट आलं तर नक्कीच आपल्या चॅनलवरती आपण त्या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. म्हणूनच आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे अपडेट आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच त्या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या माहितीसाठी टाकणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सहकार्याला नक्की शेअर करा. धन्यवाद.